विषय आणि त्या अस्मितेचा विषय हिंदू धर्माचे आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि असल्यामुळे आपण याच्याकडं बारकाईने लक्ष देऊ त्याच्या पोळाला न्याय मिळवून घेण्यासाठीचा हा कंटिन्यू एक अचानक टप्पा पाडला नाही खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रतिकूल सहावीस जानेवारीचा एक टप्पा वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का आम्ही चलत जाणार जाणार करून चालत असताना थोडंफार माग पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललो मराला आहे आरक्षणासाठी त्या माग कुडत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं गुतला असेल ते मुद्दा विचारित असं त्याच्यात काय गुंतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येतात मात्र आता आरक्षणांना लोकांचा विचार करायला लागेल ना लोकांना लो पळून दमछाक करायचं आम्ही चोवीसला आम, काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीस सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टर वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची बी हाल नाही झाली पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय चाल नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडे निघालोच ना यात नाही आरक्षणात घेऊन किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होतात याच्यापेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती दिवसात काय नाही आमचं आणि तारखेदवी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकर कुठ केली म्हणजे आरक्षणच घेऊन यायचं काय नाही आमचं समाजच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं हे ना फोनवर कोणी तुला काय करायचं तारीख मागे पुढे घेतली आम्ही आमचं बोग मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते कठोड बांधून देत राह तू आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे गेलं तरी आम्हालाच करायचा लवकर गेलं तर करायचं तसा डोक्यातच घेतलं तर वीस लास लाच पोहोचू शकतो मग आम्ही हाय तसेच वाहनं जाऊन द्यायची एपीस ला गेल्या गेल्या मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळले तो आता का काय संघ पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार येत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आहे संपलं लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाही आम्ही आणि मग तसं वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस पैसे वीस आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आई बाप जोपर्यंत जिवंत आहे आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं mm -hmm. माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकतो जसा माग पिढ्या पिढ्याबार बाजायला आयुष्याची समाजाने प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याच एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काय नैभाव मराठ्याचं नाही कोणाला राजकारण झालं करायचं करा मला वीस आम्ही अंतरावलीतून आहे मुंबईच्या दिशेनं कुचकड मग ते वीस तारखेला पोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणात लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही